रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
या.
चालू चालू.
बोला, लवकर टाका, बोला.
सर, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालं, मात्र अजूनही आरोपी जो आहे तो सापडलेला नाही आणि जे त्याच्या परिवारातले लोक आहेत ते म्हणतात न्याय मिळाला नाही.
सर, माझा प्रश्न
तो प्रश्न दुसरा होता तो हाफकिन संदीप देशपांडे मनसेचे नेते यांनी एक प्रश्न उपस्थित केला, व्हिडिओ देखील प्रसिद्ध केला. हाफकिन येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी एलओसी साठी दोन लाख ऐंशी हजारांची टक्केवारी घेतानाचा एक व्हिडिओ त्यांनी समोर आलेला आहे. एक्झिक्युटिव्ह साहेबांचा हिस्सा वेगळा, उर्वरित वरच्या दोन अधिकाऱ्यांचे व्हिडिओ लवकरच समोर येणार असं संदीप देशपांडे यांनी सांगितले. कामाच्या नावाने भ्रष्टाचार केल्याची बाब त्यांनी समोर आणलेली आहे.
नाही, अ, जे संदीप देशपांडे साहेबांनी अ, जे दिलेलं आहे, तर अ, असा प्रकार अ, जर म्हणजे घडलेला असेल तर तो अत्यंत चुकीचा आहे.
अशा वेळेला आपण उद्योगाच्या मागे उभं राहायला पाहिजे. माझ्या इथे एम I D C आहे.
आणि या बाबतीमध्ये सी आमच्या ज्या मुंबईच्या प्रेसिडेन्सीच्या आहेत त्यांना सूचना दिल्या, ताबडतोब याची जी काही माहिती आहे ती सगळी त्यांनी घ्यावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही तर करू.
एम I D सीमध्ये प्रायव्हेट कंपनी असेल दहा वर्षात एकाही कंपनी मला पुनर् कॉन्ट्रॅक्ट मिळावं म्हणून आंदोलन केली नाही. परंतु आज जी काही तिथं परिस्थिती उद्भवली आहे ती फक्त काही दलाल लोकांच्या चुकीच्या कृत्यामुळे आणि त्याच्यात संबंधित एम I D अधिकारी पण कोणी त्याच्यामध्ये सहभागी आहेत.
पण अशा प्रकारे मला वाटते हा जो अधिकारी आहे हा ज्युनियर इंजिनियर आहे आणि त्यानं हा प्रकार केलेला आहे, जो देशपांडे साहेबांनी जो आरोप केला तो, तर ते असू देत किंवा त्याच्यावरचं पण समजा कोणी त्याच्यामध्ये सहभागी असेल तर त्यांना जी असेल ती कायदेशीर त्यांच्यावर ॲक्शन डिपार्टमेंटली घेतली जाईल.
ते साधं तुम्हाला उदाहरण सांगतो, जी कंपनी उभी आहे या कंपनीमध्ये काही भाग हा वनीकरण झोनमध्ये आहे, काही भाग हा शेती जमिनीमध्ये आहे. परवानगी घेताना खोटे नकाशे आणि खोटे झोन दाखले जोडून परवानगी घेतल्या.
आणि त्याचबरोबर असे प्रकार होऊ नयेत, म्हणजे अशा पद्धतीनं जे काय म्हणायचं दबाव टाकून किंवा अशा पद्धतीनं कामं अडवून एन ओ सी देण्यासाठी वगैरे हे करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि ह्यात कुणालाही सोडलं जाणार नाही हे मी नक्की सांगू शकतो.
परवानगी घेतल्या, बांधकाम करताना प्रत्यक्षात जिथं बांधकाम पाहिजे परवानगी दिलेली त्या पद्धतीने बांधकाम नाही, वेगळ्या पद्धतीने बांधकाम केलं. ठीक आहे, त्याच्यावरती आपल्याला वेगळे पर्याय आहेत. आपण पुन्हा एकदा रिवाईज प्लॅन टाकतो किंवा आपण पुन्हा मुदत वाढ घेऊन काही वेगळा मार्ग घेऊन M I D C बांधकाम विभागानं त्यातनं त्यांना परवानगी मिळावी, किंवा ते रेग्युलराईज कमी समाज करून द्यावा.
पीडब्ल्यूडीचे कंत्राटदार बोली लावत आहेत, पेमेंट क्लिअर करत आहेत. वरळीच्या दहा बोगस कंत्राटदारांची यादी त्यांच्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि पाच कोटी रुपये नाही दिले तर त्या संदर्भातला देखील त्यांच्याकडे व्हिडिओ असल्याचं
ती
नाही, त्यांनी
त्यांनी म्हटलं.
करताना मुळातच ज्या जागेमध्ये परवानगी घेतली तीच जागा चुकीची आहे.
जे आरोप केले त्यांनी डिटेल म्हणजे जे काय ते माझ्याकडं पण त्यांनी द्यावे देशपांडे साहेबांनी.
अशा वेळेला ना अधिकारी काही करू शकत ना दलाल काही करू शकत.
आणि जे काही असे चुकीचे प्रकार करतायत, गैरप्रकार करतायत किंवा अशा प्रकारांना जे पाठिंबा पण देतात, समजा वरनं पण काही प्रोटेक्शन सिनियर अधिकाऱ्यांचं जरी असलं तरी सगळी जी काय ती म्हणजे यंत्रणा किंवा चेन जी काय त्यांची असेल ती मोडून काढण्याचं काम नक्की आम्ही करू.
त्यामुळे पूर्णपणे आहे आणि त्यातनं कोर्टात आता काही लोक गेले, कोर्टात गेले त्यांना दिलासा मिळेल. त्रेपन्नची नोटीस मिळाली म्हणजे कारवाई करणं हे उचित नाही, परंतु कारवाई न करण्याकरता कोर्टाने त्यांना काही मुदत मिळेल, त्या मुदतीमध्ये त्यांनी
खात्याअंतर्गत चौकशीचे आदेश.
शंभर टक्के खात्याअंतर्गत चौकशी पण केली जाईल आणि म्हणजे जी ॲक्शन गरजेची आहे ती पण घेतली जाईल.
त्यांचं रेग्युलाइज करता ते रेग्युलाइज करून घ्यावं. यामध्ये जर सुनील शेळकेने कोणी चुकीचं कृत्य केलं असेल
किती दिवसांची मुदत राहील?
नाही तर एकदा आरोप हातात म्हणजे त्यांच्याकडनं मी पण आता जे मी कारण मी पण बातमी ऐकली आहे त्यामुळं सीईना मी पण सांगितलं आहे मुंबईच्या किंवा ताबडतोब याची एन्क्वायरी करा.
तर माझ्या गोरगरीब माणसाच्या घरावर, ज्यांना जागा नाही त्या दुकानावर टाकतो, तुम्ही कारवाई एका बाजूला करता आणि एका बाजूला दलाल आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालता, हे मी
लवकरात लवकर आल्यावर, कारण ज्युनियर इंजिनियर आहे त्यामुळे ज्युनियर इंजिनियर तसं बघितलं तर म्हणजे माझं पण मत आहे की एवढा खालचा अधिकारी ज्युनियर इंजिनियर फार धाडस करू शकतं तर काय वरपर्यंत जर काय आहे का लागेबंद आहे ते नक्की आम्ही करू आणि लवकरात लवकर जी काय असेल ती ॲक्शन घेतली जाईल.
सर,
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उत्तर मुंबई विभागामध्ये देखील पन्नास कोटींचा भ्रष्टाचार झाल्याची बातमी समोर आलेली आहे. पोलिसांचा निधी जो आहे तो लाटलेला, कार्यकारी अभियंता धात्रक यांची चौकशीची मागणी केली जात आहे.
नाही, दोन्ही तिन्ही आरोप जे देशपांडे साहेबांनी केलेले आहेत, मला वाटतं हा पण देशपांडे साहेबांचाच आहे. तर त्याचं पण जे असेल, कुणीही चुकीचे प्रकार केले तर त्यांना आपण हे करत नाही. मध्यंतरी सुद्धा मला वाटतं पालघरचं एक प्रकरण, जव्हारचं एक प्रकरण झालं, त्याच्यात पण आपण एफ आय आर दाखल केली, त्याच्यात पण आपण ताबडतोब जे संबंधित दोघं आणि लगेच आपण सचिवांच्या स्तरावरून एक कमिटी पण बसव म्हणजे इन्क्वायरीची बसवली. त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रकार केला जात नाही आहे. पण अशा पद्धतीनं चुकीचं जे होतं आहे किंवा जिथं म्हणजे बिलं काढण्यासाठी किंवा इतर एन ओ सी देण्यासाठी ते अडवून धरण्याचं आणि पैसे मागण्याचं, ह्याला कायदेशीर आणि कडक कार्यवाही ह्याच्यावर केली जाते.
धन्यवाद.